नमस्कार मंडळी, simply marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, उन्हाळा सुरू झालाय. कडक उन्हातून आल्यानंतर माठातलं गार पाणी प्यायला मिळालं तर त्यासारखं दुसरं सुख नाही जे आपण शब्दातही सांगू शकत नाही. परंतु बऱ्याच जणांच्या अशा तक्रारी असतात की आमच्याकडे माठ तर आहे पण या माठात पाणी काही गार होत नाही किंवा खूप जुना झालाय, आता हा माठ वापरायचा कसा, त्यात पाणी थंड कसं करायचं हे आम्हाला माहीत नाही, त्यामुळे आम्ही फ्रीजमधलं पाणी पितो. आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की फ्रीजमधलं पाणी पिल्यामुळे आपल्याला बरेचसे त्रासही होतात, जसं की सर्दी, खोकला होणं, घशाचे आजार होत आहेत. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपला माठ हा जुना असो किंवा नवीन, तरी या माठामधलं पाणी अगदी फ्रीजमधल्या पाण्यासारखंच थंड होण्यासाठी आपण काय करायला हवं हे आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे माठ खरेदी करत असताना कधीही असे लाल किंवा काळ्या मातीचे हे जे माठ असतात तेच आपल्याला खरेदी करायचे आहेत. आजकाल मार्केटमध्ये असे रंग दिलेले, ज्यामध्ये केमिकलचा कलर वापरला जातो, असे रंग दिलेले डिझायनर माठ अजिबात वापरायचे नाहीत, ते आपल्या शरीरासाठी खूपच हानिकारक ठरू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माठाची साईज ही आपल्या घरामध्ये किती माणसं आहेत त्या अकॉर्डिंग तुम्ही लहान किंवा मोठा आकाराचा माठ हा खरेदी करू शकता. तर इथे तुम्ही पाहताय माझ्याकडे हा लाल रंगाचा माठ आहे जो दोन ते तीन वर्षापूर्वी मी घेतला होता आणि हाच जुना माठ आपण कसा वापरायचा आहे तो पाहणार आहोत. तर अगदी सात ते आठ महिने हा वरती माळ्यावर ठेवून दिलेला माठ आहे. आता तो उन्हाळा चालू झालाय म्हणून मी वापरायला काढलाय. तर तो वापरण्याआधी सगळ्यात आधी हा काय करायचा आहे तर स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे, कारण माळ्यावरती ठेवल्यामुळे यामध्ये धूळ वगैरे जाळ्या वगैरे लागलेले असतात, त्या सगळ्यात आधी आपल्याला पाण्याने स्वच्छ करायचे आहे. तर या माठासोबत त्याचं झाकण सुद्धा आहे. तर झाकण आणि माठ फक्त साधं स्वच्छ पाण्याने मी इथे धुवून घेतलेला आहे. तर पहा, माठ हा स्वच्छ करण्यासाठी अगदी पूर्वीपासून नारळाच्या शेंडीचा म्हणजे नारळाचे जे केसर आहेत त्याचा वापर केला जात होता. तर त्यामुळे मातीची कुठलीही भांडी, मग तो माठ असो किंवा दही वगैरे लावण्यासाठी जे भांडं असतं ते स्वच्छ करण्यासाठी मी नेहमीच नारळाच्या या शेंडीचा वापर करते. त्यासाठी नारळाची थोडीशी शेंडी मी काढून घेतली आहे, ती थोडीशी पिंजून यातला जो एक्सेस कचरा आहे तो आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे. त्यापासून अगदी छान अशी ही घासणी नारळाची आपली तयार झालेली आहे. आता हे जे एक्सेस नारळाचा चुरा आहे तो आपल्याला फेकून द्यायचा नाही, हा चुरा तुम्ही झाडांच्या मातीमध्ये मिसळून वापरू शकता. आता ज्यांच्याकडे नारळाची शेंडी नाही त्यांनी अशी प्लॅस्टिकची जी सॉफ्ट घासणी मिळते ते तुम्ही वापरू शकता. लक्षात ठेवायचं आहे, भांडे घासण्यासाठी जे स्टीलचं स्क्रबर म्हणजे जी घासणी मिळते ती कधीही माठ किंवा मातीचे भांडे स्वच्छ करण्यासाठी वापरायची नाही. एकतर प्लॅस्टिकची घासणी किंवा नारळाच्या शेंडीचा तुम्ही इथे वापर करू शकता. आता हा माठ अगदी छान व्यवस्थित स्वच्छ होण्यासाठी इथे दोन मोठे चमचे आपण मीठ घेणार आहोत. हे रोजच्या स्वयंपाकातलंच मीठ आहे. तर ही नारळाची शेंडी आणि मिठाचा वापर करून सगळ्यात आधी हा जो माठ आहे हा मी बाहेरच्या साईडने व्यवस्थित घासून घेत आहे.
माठ हा जुना असो किंवा नवीन, माठ घासून घेण्यामागचं कारण म्हणजे माठाला हे खूप छोटे छोटे छिद्र असतात ज्यातून हवा खेळती राहते आणि त्यामुळे पाणी थंड राहण्यास मदत होते. जर माठ खूप जुना झाला असेल तर धुळीमुळे याची जी छिद्र असतात ती बंद होतात आणि त्या कारणामुळे पाणी माठातलं काही थंड होत नाही. तर यातली जी छिद्र आहेत ती ओपन होण्यासाठी इथे नारळाच्या शेंडीचा आणि मिठाचा वापर आपण केला आहे. मीठ यासाठीच की मीठ हे थोडंसं खडबडीत असतं आणि त्यामुळे याची छिद्र मोकळी करण्यास मीठ खूप महत्त्वाचा रोल प्ले करतं आणि यासाठीच नारळाच्या शेंडीसोबतच आपण इथे मिठाचा वापर करतोय. माठाची बाहेरची बाजू तर आपण अशी स्वच्छ करून घेतली. आता आतली बाजू स्वच्छ करण्यासाठी एका तांब्याभर पाण्यामध्ये दोन चमचे मीठ मी घेतलेलं आहे. आता माझा हा जो माठ आहे तो बऱ्यापैकी मोठा आहे, त्यामुळे मी एवढं पाणी आणि दोन चमचे मीठ घेतलंय. माठ छोटा असेल तर एक ग्लासभर पाण्यात एक चमचाभर मीठ सुद्धा सफिशियंट आहे. तर तांब्यातलं हे मिठाचं पाणी आतल्या साईडनी व्यवस्थित या माठाच्या आत ओतून घ्यायचंय. माठातील आतली जी छिद्र आहेत ती सुद्धा मोकळी व्हावी यासाठी माठाच्या आतमध्ये आपण मिठाचं पाणी टाकलेलं आहे. ते एकसारखं या माठाच्या आतमध्ये लागावं यासाठी अशा प्रकारे आपण हे पाणी पूर्ण माठामध्ये फिरून घ्यायचं आहे. एकसारखं हे मिठाचं पाणी माठामध्ये फिरवल्यानंतर आता हे ओतून घ्यायचं आहे आणि माठ आतून बाहेरून स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. तर इथे माठ तर मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलाय, म्हणजे यामध्ये जर कुठे मीठ वगैरे राहिलं असेल तर ते सुद्धा निघून जाईल. आता यानंतर हा माठ आपल्याला पूर्णपणे पाण्याने एक दिवसासाठी भरून ठेवायचा आहे. तर इथे साधं नळाचं जे पाणी आहे तेच मी या माठामध्ये ओतून घेणार आहे. पूर्ण माठ हा आपण भरून घ्यायचा आहे. तर इथे माठाचं जे झाकण आहे ते सुद्धा पाण्याने मी फुल भरून ठेवलंय. अगदी चोवीस तासासाठी यामध्ये आपण असंच पाणी भरून ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी इथे तुम्ही पाहताय माठ, त्याचबरोबर याचं झाकण सुद्धा पाण्याने मी अगदी गच्च भरलं होतं. यातलं पाणी माठाने बऱ्यापैकी शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे हे पाणी सुद्धा आपल्याला कमी दिसतंय. याचाच अर्थ आपला हा जो माठ आहे तो वापरण्यासाठी तयार झालाय, त्यातली छिद्र बऱ्यापैकी मोकळी झालेली आहेत. आता सगळ्यात आधी माठातलं जे पाणी आहे ते एखाद्या बकेटमध्ये आपल्याला ओतून घ्यायचंय. आता हे पाणी फेकून न देता याचा तुम्ही रोजच्या क्लिनिंगसाठी किंवा झाडांसाठी याचा वापर नक्कीच करू शकता. आता यानंतर हा जो माठ आहे एखाद्या स्टँडवरती आपल्याला मांडायचा आहे आणि यानंतर स्वच्छ असं पिण्याचं पाणी यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, माठ हा कधीही डिरेक्टली जमिनीवरती मांडायचा नाही, एखाद्या स्टँडवरतीच तो ठेवायचा आहे. त्यामुळे सगळ्या साईडनी एकसारखी त्याला हवा लागते, माठातलं पाणी लवकर थंड होण्यास मदत होते. माठ पूर्णपणे भरल्यानंतर सगळ्यात शेवटी एक महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची आहे आणि ती म्हणजे एखादा स्वच्छ सुती किंवा कॉटनचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. तो पाण्यामध्ये भिजून एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते आपल्याला पिळून घ्यायचं आहे आणि हाच सुती असा कपडा आपल्याला माठाला गुंडाळून घ्यायचा आहे. माठाला हा छान सुती कपडा गुंडाळल्यामुळे सुद्धा माठातलं पाणी थंड होण्यास खूपच मदत होते.
दिवसभरातून हा जर कपडा थोडासा कोरडा पडला तर त्यावरती पाणी ओतून पुन्हा हा कपडा आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटची आणि तितकीच महत्त्वाची टीप म्हणजे माठ हा तुम्ही जर घरात वापरत असाल तर हा शक्यतो हवेशीर म्हणजे जिथे हवा खेळती राहते अशा ठिकाणी ठेवा. मग ती तुमची घरातील किचनची खिडकी असेल, गॅलरी वगैरे असेल तर तिथे जर तुम्ही हा माठ मांडला तर अगदी छान खेळती हवा असल्यामुळे तुम्ही पाहाल माठातलं पाणी हे छान थंडगार होण्यास मदत होते. तर मंडळी, या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा माठ वापरण्याचा विचार करत असाल तर आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करा. माठ हा जुना असो किंवा नवीन, या टिप्स फॉलो केल्यानंतर माठातलं पाणी हे शंभर टक्के थंडगारच होणार आहे, यात कुठली शंका नाही. सो फ्रेंड्स, I hope की आजचा हा व्हिडिओ आणि माझी ही मेहनत जर तुमच्यापर्यंत पोहोचली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजून जर तुम्ही simply marathi या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली पाहताय, लगेच सबस्क्राईब करा. हे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब बटन समोर एक नोटिफिकेशन बेल आहे, ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका.